किती वेळ येताजे मामा?
ए सासऱ्या झाडाला
हा, किती वेळ येताजे?
मोकळीवर काय होतं तिला
व्यवहार चालू आहे गाईचा. होऊ शकताय मोठ्या मापाची कोशी गाय आहे.
पळाली म्हणजे बेचारी आपली शेतकरी बघा बाबा.
भया किती वेळ येताजे? तिसऱ्या येताजे. कुठलं गाव? इंदापूर. तिसऱ्या येताची कोशी गाय आहे. किती महिन्याची गाभ आहे आता? वीस एक दिवस टाइम आहे. वेळेला झाली, तिसऱ्या वेताला आहे.
दाती बघा आधी.
कसे आहे दाताला? जुळले, दाताला जुळलेले बघू शकताय. कोशी गाय आहे, जातीवंत आहे. कासत वगैरे हात घालू देते. भया, ए भया, काय किंमत सांगितली? किंमत काय सांगितली?
चाळीस हजार.
चाळीस. कितीला मागते ती?
तिसरा मागते
तीसला. काय तुमची अपेक्षा आहे फायनल?
बघा दात हे सगळं. तुम्ही कसं असतंय मामा ऐकणार आहे म्हणून तुम्हाला
मग इकडं तिकडं करत देऊन टाकायची आता. तीसला मागते ती काय?
तुम्ही बाबा त्याने पा घेतली आपली गरीब आहे गरीब
बरं बरं, तीसला मागते ती.
तसं बनवणं आम्ही पहिले विचारलं यांना पुजारी हो, मग तुम्हाला हाक मारली खात्री विचारल्याशिवाय का
मोठं माप आहे. बया मोबाईल नंबर सांगे. मोबाईल नंबर नव्याण्णव पंच्याहत्तर
हे आता म्हणायचं
नव्याण्णव पंच्याहत्तर पंच्याहत्तर
काय करायचं हे
झिरो दोन त्र्याऐंशी
झिरो दोन त्र्याऐंशी. फायनल कशी द्यायची?
पस्तीस पर्यंत.
पस्तीस पर्यंत. बैलावर गाभ आहे ना?
नाही, दुसरं तिसऱ्या पाहिजे.
तिसऱ्या येता येईल, पण डॉक्टरकडनं भरवली का बैल दाखवलाय?
बैल बैल.
कुठला बैल दाखवलाय?
आता आपलं ते खिल्लार मधलं नसतोय का?
कोणा बसला? कुठल्या गावचा बैल दाखवला?
इंदापूर.
इंदापूरचा दाखवलाय का? बरं बरं, ठीक आहे. त्याचे दादा गाई किती वेळ येताचे?
तिसऱ्यांदा.
तिसऱ्या येताला वेळ झाली. किती दिवस टाइम आहे हिला? सहा महिन्याची गाभ आहे. सहा महिन्याची गाभ आहे. दूध चालू आहे का काय आता?
दूध नाही, दूध देते.
आठवली. सहा महिन्याची गाभ आहे, तिसऱ्या वेताला आहे. गाय बघू शकताय. कुठलं गाव?
गाव सातारा.
सातारा. काय
किंमत?
काय सांगितली गायची किंमत?
गायची किंमत पंचावन्न हजार.
पंचावन्न हजार. काय अपेक्षा आहे फायनल?
काय तीस हजार रुपये.
तीस हजाराला द्यायची. बैलावर भरवली आहे का डॉक्टरकडनं?
बैला.
बैलावर भरवली. मोबाईल नंबर सांगा की. Mobile number
mobile number अठ्ठ्याण्णव बावीस पंच्याहत्तर छत्तीस सत्तावीस.
अठ्ठ्याण्णव बावीस पंच्याहत्तर छत्तीस सत्तावीस.
पंचावन्न.
किती वेळ येताजे दादा? किती वेळ येताजे?
तिसऱ्या पोटात नाता.
तिसऱ्या येताजे. कुठलं गाव? नातेपुते. पोटातलं तिसरं वेत आहे. किती दिवस टाइम आहे हिला?
अजून बारा दिवस.
बारा दिवस.
अं, दूध काढू देते का वेल्यावर?
काढून देते.
किती काढलं होतं तुम्ही?
पहिल्या त्याला दोन चाललेले, दुसऱ्या त्याला अडीच अडीच चालले.
अडे अडीच लिटर वासरू पिऊन अडे अडीच लिटर दूध काढलेलं आहे. टाइम किती अजून येईल?
बारा दिवस आहे.
बारा दिवस. काय सांगताय किंमत?
तुझं चाळीस हजार.
चाळीस हजार. काय अपेक्षा आहे फायनल?
फायनल आपलं अपेक्षा आहे तीस हजार होता.
तीस हजार. मोबाईल नंबर सांगा की.
पंच्याण्णव अठ्ठ्याऐंशी साठ शेहेचाळीस झिरो पाच.
पंच्याण्णव अठ्ठ्याऐंशी साठ सेहेचाळीस झिरो पाच. किती वेळ येत आहे?
दुसऱ्या हाताचे.
दुसऱ्या येत आहे. दाताला?
दाताला चौसा आहे.
चार दाते. दुसऱ्या येताची गाय दाताला चार दाते. लय अडचणीत बांधली हो.
काय जागा सापड पडते.
किती दिवस टाइम आहे हिला? टाइम किती आहे? पंधरा दिवस टाइम आहे. दुसऱ्या वेताची चार दात गाय आहे. कुठलं गाव?
तांदळवाडी.
हा, तांदूळवाडी.
तांदळवाडी.
काय झालं हिला पहिल्या वेताला?
कोण झालं?
खोंड. आता डॉक्टरकडनं भरवली का बैलावर आहे?
बायला कोण बायला कोण.
बैलावर.
हो.
बरोबर. काय सांगितली किंमत?
किंमत पस्तीस हजार आहे.
पस्तीस. काय होईल फायनल?
फायनल होईल काय तर इकडं तिकडं.
मोबाईल नंबर सांगा की.
बहात्तर एकोणीस झिरो तीन एकेचाळीस सतरा.
बहात्तर एकोणीस झिरो तीन एक्केचाळीस सतरा.
हो.
काजळी कालवड आहे काय? काजळी कालवड आहे, बघू शकताय. नाकाडी. किती महिन्याचा आहे? सात महिन्याचा आहे. काजळी तोंडाला पण चांगलं आहे. नाकाडे सहा सात महिन्याचा आहे. शिंग तेवढी घासली ती कशाला तर दिसतंय, आत गेली ती. चांगला आहे काढवड काजळी. कुठलं गाव दादा? गादेगाव. मालक तिथं आहे त्याला. बरं, किंमत काय सांगितली? काय किंमत सांगितली?
म्हणजे तीस हजार.
तीस हजार. तीस हजार किंमत सांगितली. फायनल काय अपेक्षा आहे?
वासरू चांगला की नंबरात जायचं, वासरू सांभाळलं होईना म्हणून.
नंबरात जायचं आहे, सांभाळणं होई नाही म्हणून द्यायचं आहे.
मग आणले काय बाद झाले लगेच आम्ही हे आणलं गड्यानं जखरत मोहर जमाना होईना आता.
ह ह बरोबर. काय अपेक्षा आहे मग फायनल? फायनल काय अपेक्षा आहे म्हणलं?
मागा घे मागितल्याशिवाय काय बरं ती माल कसा नाही बरं का, मारच जायचे.
मागितल्याशिवाय. बरोबर. कुठल्या बैलाची ही?
हे उपऱ्या बायला एक
उपरीच्या. बरं, मोबाईल नंबर सांगा की.
एक्क्याण्णव पंच्याहत्तर झिरो एक तेहतीस बावीस.
एक्क्याण्णव पंच्याहत्तर झिरो एक तेहतीस बावीस. काय किती वेळ येताची गाय दिले? किती दिली? तेवीस हजार. किती वेळ येताचे? तिसऱ्या. तिसऱ्या येताची गाय तेवीस हजाराला दिले. अं, किती वेळ येताला दिली? हा.